त्यावेळेला पहिले काय बोलतो बरं, काय विचार करतो? 3 वेळचं नाही, त्यांना 2च वेळचं खायला मिळालं तरी चालेल माझ्या बहिणीला किंवा माझ्या मुलीला, पण मुलगा काय निर्व्यसनी पाहिजे. डोळ्यामध्ये अश्रू येण्याचं कारण हेच झालं, मनाला दुःख वाटायचं कारण हेच झालं की 3-4 वर्षामध्ये जर लग्नाला झालेल्या जर त्याची अवस्था जर अशी असेल तर त्या बाईला काय वाटत असेल, ज्या मुलाला अजून काहीही माहिती नाही त्या मुलाला काय वाटत असेल. आणि ऐका, जी माय माऊली बिचारी डोक्याला हात लावून त्याच्याकडे पाहते, त्याचं निरीक्षण करते, काय काय करावं ह्या मुलाला. भरलेल्या डोळ्यामध्ये, अश्रू आलेल्या डोळ्यामध्ये ती माय माऊली सांगायला लागली, महाराज सगळ्यांनी सांगितलं, सगळे डोका फोडून झाले सगळ्यांनी. परवा दिवशी तर मामा आले होते त्याचे, जवळजवळ 2 तास बसले, 2 तास घेऊन बसले आणि 2 तास त्यांनी एवढं समजवलं, एवढं समजवलं की ते असेपर्यंत नाहीच म्हणे, मी आता जाणारच नाही, आता मी पिणारच नाही. पण मामांची गाडी गेली काय आणि हा पाड्यावर गेला काय. ऐका, ज्या पद्धतीने आम्ही भिंत बदलायला लगेचच मनावर घेतोय, ज्याप्रमाणे आम्ही दरवाजे बदलायला लगेचच मनावर घेतोय, ज्याप्रमाणे आम्ही नको त्या ग्रहांच्या शांती करायला नको त्या पद्धतीने लगेच मनावर घेतोय, ज्या दिवशी आमचे आई वडील किंवा आमचे हितचिंतक आणि आमचे संत आम्हाला बदलायला शिकवतात ना, आमचे गुण, आमचे विचार, आमची कर्म बदलायला शिकवतात ना, ज्या दिवशी त्या विचाराने, कर्माने आणि गुणांनी आम्ही बदलो ना, त्या दिवशी आमचं जीवन सुंदर झाल्याशिवाय राहणार. बदललं पाहिजे माणसाने, आणि बदललं पाहिजे म्हणून तर प्रवचन आहे, बदललं पाहिजे म्हणून तर प्रवचन आहे ना, बदललं पाहिजे म्हणून तर कीर्तन आहेत ना. दुर्भाग्य एवढंच आहे, दगड एकदाच मंदिरात जातो, देव होतो, बरं का. कधीतरी नारळ फोडाला नेलेला दगड सुद्धा देव होतो, राहिलेला शेंदूर त्याला चोरला का लगेच पुढच्या वर्षाला देव. असो, माणूस रोज मंदिरात जातो पण परिवर्तन होत नाही मनामध्ये, अंतःकरणामध्ये, अंतःकरणामध्ये परिवर्तन होत नाही, मनामध्ये परिवर्तन होत नाही, बरं का. आणि हे परिवर्तन व्हावं असं वाटत असेल तर त्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, आम्ही आमच्या जगण्या वागण्याचा विचार केला पाहिजे. आम्ही आमच्या जगण्या वागण्याचा, कर्माचा, गुणांचा आणि विचारांचा विचार केला पाहिजे. माणसाने वस्त्राने सुशोभित असावं की गुणांनी सुशोभित असावं?
कपड्यांनी सुशोभित असावं की गुणांनी? कपड्यांनी सुशोभित दिसणारा माणूस तात्पुरताच सुशोभित दिसतो जोपर्यंत त्याच्या अंगावर ते वस्त्र आहे, ते कपडे आहेत तोपर्यंत. पण गुणांनी सुशोभित असणारा मनुष्य मात्र जरी देहाने गेला ना तरी सुद्धा गुणांनी शोभून दिसत असतो, गुणांनी शोभून दिसत असतो. वस्त्र तर लांबच गेली, देहाने जरी गेला देहाने तरी सुद्धा तो गुणांनी सुशोभित दिसत असतो. पैशाने श्रीमंत होण्यासाठी अनेक मार्ग आहेत ह्या कलियुगामध्ये. पैशाने श्रीमंत होण्यासाठी माणसाला अनेक अनेक प्रकार आहेत या ठिकाणी, अनेक मार्ग आहेत या कलियुगामध्ये. पण विचारांनी आणि गुणांनी श्रीमंत जर व्हायचं असेल ना, आम्हाला अंतःकरणाने आणि मनाने जर श्रीमंत व्हायचं असेल ना, तर त्यासाठी आम्ही संतांना शरण गेलो पाहिजे. आम्ही गाथाच वाचली पाहिजे, गीताच वाचली पाहिजे, ज्ञानेश्वरीच वाचली पाहिजे. बाकीचं ज्ञान आम्हाला चालता बोलता मिळतंय ना, बरं का. शाळेत शिकलो ते धडे वेगळे आणि जीवनाचा प्रवास करत असताना लोक शिकवतात ते धडे वेगळे. तो बोलतो ना, त्यांनी धडा शिकवला मला. म्हणजे माणसाला अनेक प्रकारचं शहाणपण येत असतंय. शाळेत शिकतानाही शहाणपण येतंय आणि जीवनाचा प्रवास करत असतानाही शहाणपण येतंय. पण ऐका, आमचा जीवनाचा प्रवास जर योग्यच व्हावा असं जर वाटत असेल तर त्यासाठी आम्ही ज्या मार्गाने जगद्गुरु तुकोबांनी प्रवास केला ना, त्या मार्गाने आम्ही प्रवास केला पाहिजे. ज्या मार्गाने मौली ज्ञानोबांनी प्रवास केला ना, त्या मार्गाने आम्ही प्रवास केला पाहिजे. जनाबाई, बहिणाबाई, कान्होपात्रा, मुक्ताबाई यांनी ज्या मार्गाने प्रवास केला ना, त्या मार्गाने आम्ही प्रवास केला पाहिजे. आणि सोपं आहे ना हो, काय कठीण आहे सांगा ना, काय कठीण आहे? मनुष्य देहातच जगद्गुरु तुकोबा आले ना, मनुष्य देहातच आले की नाही? मौली ज्ञानोबा सुद्धा याच देहामध्ये आले. शांती ब्रह्मनाथ महाराज, संत शिरोमणी नामदेव महाराज असतील, संत शिरोमणी गोरोबा काका असतील, संत शेणा महाराज असतील, सौता माळी असतील, आदी करून सर्वच संत. कारण हा नरदेहच आम्हाला उद्धारासाठी भगवंताने दिलेला आहे. नरदेहच आम्हाला उद्धारासाठी दिलेला आहे, उद्धार व्हावा म्हणून. 83,99,999 योनीतून मोकळा होण्याचा मार्ग जर कुठला असेल ना, तर हा नरदेह आहे, हा मनुष्य देह आहे, बरं का. आणि तो जर आम्हाला प्राप्त झालेला आहे ना, तर संतांनी याच देहामध्ये येऊन जर परमार्थ केला, देवाचं स्तवन केलं, भक्ती केली, देवाचं नामस्मरण केलं, आम्ही का करू शकत नाही? त्यांच्या मार्गावर, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही का चालू शकत नाही?
फक्त आमच्या मनाच्या विचारामध्ये परिवर्तन घडलं पाहिजे, मार्ग बदलला पाहिजे आमच्या जीवनाचा आम्ही, बरं का. आज माणसाला बघा काय आवडतंय, हिताचं की अनहिताचं आवडतंय. देवाचं ऐकायचं म्हटल्यानंतर तिथे माणूस लगेच मिनिटा मिनिटाला घड्याळाकडे पाहतो. महाराजांना कितीचं टायमिंग दिलंय बरं, आमचं आम्ही बघून घेऊ काय त्या, काय आमचं आम्ही कळतंय ना. आमचं देवाचं ऐकायचं असलं की घड्याळाकडे लक्ष जातो. सिरियल पाहताना कधीच संपते पत्ता लागत नाही आणि बोलते पण लगेच संपले, चालू झाले काय ना संपले काय. चित्रपट जर पाहत असो आम्ही, पैसे वसूल झाल्यासारखं वाटत नाही, चालू झाला काय ना संपला काय असं वाटतंय, बरं का. मला सांगा, तुम्हाला देवाचं स्तवन आवडतं की लोकांची निंदा आवडते? आम्ही परमार्थ करत असताना सुद्धा सहज द्वेष करतोय, मत्सर करतोय, तिरस्कार करतोय, आणि आम्ही पाप गोळा करतोय की पुण्य गोळा करतोय हे आम्हाला माहिती नाही. उलट आम्हाला काय वाटतं माहितीये का, मी मोठी परमार्थिक आहे, मी मोठा परमार्थिक आहे. अरे पण खाताय काय तुम्ही? खाताय काय म्हणजे ह्या डोळ्यातून, कानातून, नाकातून काय घेताय तुम्ही? कुठले विचार? तुम्ही जर निंदा करत असाल, मत्सर करत असाल, चांगल्या विचाराचा जर तुम्ही तिरस्कार करत असाल तर तुम्हाला ज्ञानी कोणी म्हणेल का? चांगल्या विचाराचा जर तुम्ही देवकार्य करणाऱ्याचा, धर्मकार्य करणाऱ्याचा, जगद्गुरु तुकोबांच्या विचारांचा जो प्रसार प्रचार करतोय, जो माऊली ज्ञानोबांच्या विचारांचा प्रसार प्रचार करतोय, संतांच्या विचारांचा जो प्रसार प्रचार करतोय, त्याची जर तुम्ही निंदा करत असाल, त्याचा जर तुम्ही मत्सर करत असाल तर काय करतोय आम्ही? आणि तेच आम्हाला आवडतंय. निंदा आवडते नाही का, मत्सर आवडतोय, तिरस्कार आवडतोय आम्हाला. ज्या दिवशी संतांकडं आहे जे विचार, जी कर्म, त्याची आवड निर्माण होईल ना, त्यावेळेला आमच्यामध्ये बदल घडेल. फक्त ती आवड निर्माण झाली पाहिजे. सवडीने नाही, आवडीने भावे हरिनाम घेसी, मग तुझी चिंता त्याशी सर्व आहे. आम्ही परमार्थ करायचं आहे आवडीने, आम्ही भक्ती करायची आवडीने, बरं का. आणि अंतःकरणपूर्वक विचार करायचं, मी पाप करतोय की पुण्य करतोय, मी जे करते त्याच्याने पाप गोळा होतोय की पुण्य गोळा होतोय. हे सगळे मार्ग आहेत. या देहाला, या घराला 9 द्वार आहेत. त्या 9 द्वारातून काय येतंय, काय जातंय, कानातून काय ऐकतोय, डोळ्यातून काय पाहतोय, नाकातून कसला गंध घेतोय आम्ही, तोंडातून काय बोलतोय, याचा विचार आम्ही केला पाहिजे. आणि त्याच्यावर आमचं जीवन अवलंबून आहे. तुमच्या ज्ञानावर नाही, तुमच्या पांडित्यावर नाही. रावणाकडे काही कमी ज्ञान होतं का? रावणाकडे कमी ज्ञान होतं? रावणाला दशग्रंथी ब्राह्मण म्हटलेला आहे. दशग्रंथी म्हणजे 4 वेद 6 शास्त्राचा अभ्यास असणारा रावण.
बरं का, सगळं काही त्याच्याकडे आहे. पण आज संपूर्ण खडवलीचा जर विचार केला, लोकसंख्या वाढलेली आहे, भरमसाठ वाढते, दिवसेंदिवस वाढते आहे. बरं का, तो विषय आपला नाही आहे. आपला विषय असा आहे की जरी कितीही वाढली असेल तरी रावण नावाचा माणूस तुम्हाला एकही भेटणार नाही. मिळेल? मिळेल का? रावण नावाचा माणूस कोणाच्या शेजारी राहतो का बरं? कोणाच्या घरात राहतो का बरं? काय बोलत नाही तुम्ही? नाही ना, नाही ना, नाही ना. नावाचा नाही पण विचारांचा, कर्माचा बरेच आहेत ना. फक्त तुमची बडबड थोडीशी कमी करा, म्हणजे आम्हाला रावण पण पाहता येईल कोण तो. बरेच आहेत, बरेच आहेत, बरेच आहेत. आणि म्हणून तर आज 10-10, 12-12 वर्षाच्या मुलींवर अत्याचार होताना आम्हाला ऐकायला मिळतायत का? व्यक्ती रूपाने असलेला रावण मेला रे, पण विचाराने, रूपाने आणि गुणांच्या रूपाने असलेला रावण आज गल्लो गल्लीत आहे, गावा गावात आहे, कुठे कुठे पाहायला मिळतोय तो रावण. त्या रावणाची वृत्ती आम्हाला बदलायची आहे. त्या रावणाच्या विचारामध्ये, गुणांमध्ये, कर्मामध्ये आम्हाला परिवर्तन करायचं आहे. आणि म्हणून संतांचं हे कार्य आहे, म्हणून सत्संगाची गरज आहे आम्हाला, सत्संगाची गरज आहे. श्रीराम प्रभूंना वनवासाला जावं लागलं, जावं लागलं की नाही? खरं तर ज्या वेळेला राज्याभिषेक करायचं ठरवलं ना दशरथाने, त्यावेळेला कोणालाही जेवढा आनंद झाला नव्हता, सगळ्यांपेक्षा जास्त आनंद कैकई मातेला झाला होता. माऊली, सगळ्यांपेक्षा जास्त आनंद कोणाला झाला होता? कैकई मातेला. का? माझा राम राजा होणार आहे, माझा राम उद्या राजगादीवर बसणार आहे. बरं का? काय झालं बरं? ज्या श्रीराम प्रभूंना, ज्या रामाला राजगादीवर बसायचं होतं, राज्याभिषेक होणार होता, त्या श्रीराम प्रभूंना वनवासाला जावं लागतंय, वनवासाला जावं लागतंय. परिवर्तन दिसायला, बदल दिसायला वेळ लागत नाही. आम्ही वाईट लगेचच स्वीकारतोय ना, म्हणून आमच्या अंतःकरणामध्ये वाईट लगेच निघतंय, लगेच रुजतंय, ते लगेचच त्याचा पसारा झालेला पाहायला मिळतो, वाईटाचा लगेच पसारा झालेला पाहायला मिळतो. शेतामध्ये लावताना आम्ही भातच लावतोय, पण कापणीच्या वेळेला काय काय पाहायला मिळतंय जर बेनणी केली नाही तर. नाही का माऊली? ती नाही निघावं असं मनापासून वाटतंय, पण निघल्याशिवाय राहत नाही ना. आवनीच्या वेळेला कुठेतरी थोडीशी ती दुर्बीर अशी वरती दिसली ना, तर रागात तिला चिखलामध्ये दाबते आणि उलट बोलते, पण ही जरा जरी वरती राहिली ना, खरं की खोटं आहे?
जे कधी आमच्या शेतामध्ये येऊच नाही असं आम्हाला मनापासून वाटतंय ना, ते पेरावं लागत नाही, ते आपोआप निघतंय ना. जे आम्ही लावतोय ना, जे आम्ही पेरतोय ना, जे आपोआप निघतंय त्याचा त्रास याला होतोय ना. कधीतरी पुण्यकर्म घडतात आमच्याकडून असं आम्हाला वाटतंय, पण पुण्यकर्म जर 5 मिनिटं किंवा 10 मिनिटं आमच्याकडून जर घडत असतील ना, उरलेली 23 तास आम्ही पाप कर्म करतो याचा विचार आम्ही करत नाही. नको ते विचार आमच्या अंतःकरणामध्ये लगेचच येतात ना, नको ती कर्म आमच्या अंतःकरणामध्ये लगेचच निर्माण झाली जातात. ती येऊ नयेत म्हणून आम्ही उपाय केला पाहिजे, उपाय केला पाहिजे. बरं का? आम्हाला अंतःकरणापासून जर स्वच्छ व्हायचंय, आम्हाला अंतःकरणापासून जर परमार्थ करायचा आहे, आवडीने जर देवाचं नामस्मरण करायचंय, भक्ती करायची आहे, तर त्यासाठी आम्ही पहिला विचार केला पाहिजे आमच्या अंतःकरणाचा. बरं का? एखाद्याच्या घरात गेल्याबरोबर जर कोपरच्या कोपर जर भरलेलं असलं नाही का, दोन दोन तीन तीन दिवसाची ती झाडाचा लोटाचा झाडाचा लोटाचा, काय वाटतंय का जेवायला थांबावं म्हणून? समजतंय ना? तसं आमचं अंतःकरणाचं आहे, तसं आमच्या मनाचं आहे. शरीर सदृढ होण्यासाठी व्यायाम आहे, शरीर सदृढ होण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचं पौष्टिक आहार आहे. मन सदृढ व्हायचं असेल तर काय केलं पाहिजे? मनाकडे परमार्थ करण्यासाठी जर प्रेरणा निर्माण व्हावी, धर्मकार्य करण्यासाठी जर स्फूर्ती निर्माण व्हावी, तर त्यासाठी काय आहे? हे प्रवचन त्यासाठीच आहे. गाथा गीता भागवत ज्ञानेश्वरी त्यासाठीच आहे. मनाला सदृढ करायचंय आम्हाला. आमचं मन परमार्थ करण्यासाठी अशक्त झालेलं आहे, बळ राहिलेलं नाही. ते इतर ठिकाणी मनाचं मनोरंजन असेल ना, तिथे त्याला कंटाळा येत नाही, झोप येत नाही, आळस येत नाही, निद्रा येत नाही तिथे त्याला. पण ज्या ठिकाणी आमच्या हिताचं कार्य आहे ना, त्या ठिकाणी मात्र मन कंटाळलं जातंय, त्या ठिकाणी निद्रा येते, झोप येते, आळस येतोय मनाला, बास वाटतंय त्याला, बास वाटतंय. बरं का? आणि म्हणून मग त्या मनाला जर सुदृढ करायचंय, त्या मनाकडे जर तेवढं बळ निर्माण करायचं आहे, तर आम्ही काय केलं पाहिजे? पहिला विचार केला पाहिजे अंतःकरणाचा. कारण या ठिकाणी आपण जो श्लोक घेतलाय की नाही, 12व्या अध्यायातील श्लोक क्रमांक 7, या श्लोकामध्ये भगवान आपल्याला मार्गदर्शन करत असताना म्हणतात, तेषामहं समृद्धर्ता मृत्यू संसार सागरात भवामी न चिरात पार्थ मय्यावेशित चेतसाम. बरं का?
भगवंत म्हणतात तुम्हाला मी या जन्म मृत्यूच्या रहाटगाड्यातून सोडवितोय, या संसारूपी भवसागरामध्ये तरण्यासाठी सामर्थ्य देतोय. तुम्ही फक्त मला काय अर्पण करा? मग अशी बोललो ना मी, काय? चित्त, चित्त अर्पण करा. मला सांगा, एखादा मुलगा सकाळपासून संध्याकाळपर्यंत अभ्यास करतो, पण चित्त पुस्तकात नाही, किती पाठ होईल त्याच्या? आणि मग घरातले त्रासतात, वैतागतात आणि वैतागून बोलतात, त्या शेजारचा कधी काली कधी काली त्या पुस्तक घेत आहे, पण त्या नंबरने पास झाला नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा पाहावा तेव्हा. आणि बोलतात सुद्धा, हे सकाळपासून संध्याकाळपर्यंत अभ्यास करताना दिसतंय, पण याचं चित्त पुस्तकात नसतंय. एखादी माय माऊली बोलते सुद्धा, माझ्या बाईचं चांगलं झालंय ग, सोन्यान पिवळं झालंय, करोडो रुपयाचा बंगला आहे, लाखो रुपयाच्या गाड्या बंगल्याच्या पुढे आहेत, सासू सासरे देवासारखे भेटले, पण पाहुण्याचा संसारात चित्त नाही ना. काय बंगला किती आहे? करोडो रुपयाचा बंगला आहे, लाखो रुपयाच्या गाड्या समोर आहेत, सोन्यान पिवळं झालंय, अजून सासू सासरे देव माणसं आहेत, पण मेन मुख्य काय आहे? पाहुणा. जर त्याचं संसारात चित्त नसेल तर सगळ्याला किंमत काय आहे? शून्य आहे. आम्ही किती वेळ नामस्मरण करतोय यापेक्षा नामस्मरण करत असताना आमचं चित्त कुठे आहे याला महत्व आहे. आम्ही किती वेळ देवपूजा करतोय यापेक्षा ती देवपूजा करत असताना आमचं चित्त कुठे आहे ना याला महत्व आहे. चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. आणि म्हणून भगवंत म्हणतात तुम्ही मला चित्त अर्पण करा, मी तुम्हाला जन्म मृत्यूच्या रहाटगाड्यातून सोडवतो, मी तुम्हाला संसारूपी भवसागरामध्ये तरण्यासाठी सामर्थ्य देतोय. ऐका, चित्त हा अंतःकरण पंचकातला चौथा भाग आहे. पहिलं अंतःकरण आहे, अंतःकरण, मन, बुद्धी आणि मग चित्त. आता सांगा, आम्हाला जर घरातला पूर्ण जर कचरा काढायचा आहे, कोपरा ना कोपरा जर आम्हाला स्वच्छ करून जर सगळा कचरा जर बाहेर काढायचा आहे, तर आम्ही सुरुवात कुठून करतोय? हॉल पासून का किचन पासून? कोपरा ना कोपरा स्वच्छ करून जर आम्हाला सगळा कचरा बाहेर काढायचा आहे तर आम्ही किचन पासून सुरुवात करतो, बरोबर आहे ना? स्वयंपाक रूम पासून सुरुवात करतो. पहिले स्वयंपाक रूम स्वच्छ करतोय, मग तो कचरा मधल्या पडद्यात आणतोय, मग तो कचरा मधल्या पडद्यातून पूर्ण ओटीवर आणतोय आणि ओटीवर एकत्र साचलेला कचरा आलेल्या दाराने परत बाहेर काढतो. समजतंय ना? कारण कचरा याचा दार तोच आहे ना, तिकडनं पण नाही इकडनं पण इथून प्रवेश करत असतो. जी घाण येते ना आमच्या अंतःकरणामध्ये ती इथून प्रवेश करत असते, इथून प्रवेश करत असते. बरं का? आम्ही स्वतःला परमार्थिक समजतोय, पण तोंडातून किती शिव्या येतात याचा विचार आम्ही करत नाही. बायकोला तीच, पोराला तीच, शेजाऱ्यांना तीच, कुत्र्याला तीच, आणि असेलच जनावरा घरात तर त्याला पण तीच. आणि कोणाशी भांडण झाल्यानंतर एक वेळ नामस्मरण कमी करा, पण जरा हे सांभाळा. काय समजतंय का? आम्ही ग्रंथ वाचन तासन तास बसतो आणि बोलते, पण ग्रंथ वाचन झाल्याशिवाय तुम्हाला काही मिळणार नाही, सासूला पण ना सासऱ्याला पण. माझी देवपूजा झाल्याशिवाय तुम्हाला चहा मिळणार नाही. हा आई आज, अरे तू देवीला बिना चहाची ठेवली, तू कुठल्या देवाची पूजा करते? त्या सासऱ्याला सांगते किती भूक लागली तरी आज जरा कळ सोसा, माझी देवपूजा झाल्याशिवाय तुम्हाला नाश्ता भाकरी मिळणार नाही. तिकडे देवाला उपवाशी ठेवून इकडे देवपूजा करते. कुठल्या देवाची पूजा करते तू? तू कुठल्या देवामुळे त्या घरात आहेस? कुठल्या देवीमुळे त्या घरात आहेस? परमार्थ करता करता जर आमच्याकडून एकामेकाची जर निंदा घडत असेल, नालिस्ती घडत असेल, तिरस्कार घडत असेल, ह्यो काय करतोय तो, अरे तू स्वतः बघ ना काय करतोय. ज्ञानाची ओळख करून देत असताना काय म्हटलेलं आहे? ऐक ज्ञानाचे लक्षण. ज्ञान म्हणजे आत्मज्ञान. ऐका, मी स्वतःला पाहून, मी स्वतःला शोधून चांगलं जगण्या वागण्याचा प्रयत्न मी जेव्हा करतोय ना, तेव्हा त्याला परमार्थ म्हणतात, तेव्हा त्याला परमार्थिक माणूस म्हणतात. जगाचा उपद्व्याप करून कोणाच्या घरात काय शिजतंय, कोणाच्या घरात काय चाललंय, इकडं आपला हाय त्या चालूच आहे. परमार्थिक माणसं. परवा मी एका ठिकाणी गेलो, बापाची ना मुलाची एवढी भांडण झालेली की दोघे एकमेकाला एवढ्या पिकलेल्या शिव्या देत होते. पिकलेल्या कळतात ना? आणि बाहेर अगदी मस्त की जसं रंग ढंग करून जसे किती परमार्थिक आहेत नाही किती नाही. संत असे म्हणतात, संत तसे म्हणतात, तुझा पहिले हे बंद कर, संत असे म्हणतात, माऊली म्हणतात. अरे काय चाललंय? चित्त जर आम्हाला भगवंताच्या चरणी अर्पण करायचं आहे तर आम्ही पहिला किचन, पोटात तेच ओठात, स्वयंपाकरूम आम्ही आमचा पहिले साफ स्वच्छ केला पाहिजे. अंतःकरण. परमार्थ म्हणजे नुसतं देवाला अगरबत्ती दाखवली म्हणजे नाही. तसं जर तुम्हाला वाटत असेल ना तर तो तुमचा भ्रम आहे. देवाला दिवा लावला म्हणजे आम्ही परमार्थिक झालो नाही. नुसते ग्रंथ वाचन केले म्हणजे आम्ही पक्के परमार्थिक झालो. उपासना केली, देवपूजा केली, ग्रंथ वाचन केलं, देवाचं नामस्मरण केलं म्हणजे आम्ही खूप परमार्थिक झालो. दादा, ते आपल्यासाठी आपण करतोय, आपल्यामध्ये परिवर्तन घडावं, सामर्थ्य मिळावं म्हणून करतोय. तुम्ही डोळ्यातून ज्या वेळेला प्रत्येक ठिकाणी भगवंताला पाहताय ना, याला परमार्थ म्हणतात. कानातून ज्या वेळेला तुम्ही भगवंताचंच ऐकताय ना, याला परमार्थ म्हणतात. मुखातून फक्त आणि फक्त भगवंताचंच बोलताना याला परमार्थ म्हणतात, याला परमार्थ म्हणतात. आणि तो परमार्थ आपल्याकडून घडावा म्हणून ग्रंथ वाचन केलं पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे, दिवा लावला पाहिजे, अगरबत्ती ओवाळली पाहिजे.
भक्तीची व्याख्या आणि धर्माची व्याख्या अतिशय सोपी सांगितलेली आहे. धर्म म्हणजे तरी काय, नुसते झेंडे मिरवले म्हणजे धर्म झाला, दुसऱ्या दिवशी पिऊन पडायचा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या वेळेला मावळा व्हायचा आणि दुसऱ्या दिवशी गांजा फुकत बसायचा, याला काय धर्म म्हणतात का? आणि महाराजांना तरी आवडेल का हे? आवडेल? डीजेवर गाणी लावायची मोठी, सगळ्या खडवलीमध्ये आवाज गेला पाहिजे, आई बहिणींनी खाली मान घालायला लागावी अशी गाणी लावतात, डीजेला लागून नाचतात, याला धर्म म्हणतात का? आणि हे कार्य जर जगद्गुरु तुकोबांनी केलं असतं तर गाथा मिळाली असती का आपल्याला? हे कार्य जर माऊलींनी केलं असतं तर ज्ञानेश्वरी मिळाली असती आपल्याला? तिसऱ्या अध्यायातील 80व्या ओवीमध्ये माऊली आपल्याला ओळख करून देत आहेत. देखे अनुक्रमा आधारे स्वधर्म जो आचरे तो मोक्ष तेणे व्यापारे निश्चित पावे. धर्माची व्याख्या काय? तुम्हाला जे आवडतंय ते इतरांना द्या, याला धर्म म्हणतात. आपल्याला जे आवडतंय ना ते इतरांना द्या, याला धर्म म्हणतात. आणि त्या पद्धतीने जगायचं वागायचं ना तर आम्ही पहिला विचार कसला केला पाहिजे? अंतःकरणाचा केला पाहिजे. आतून स्वच्छ व्हायचं आहे ना, आतून निर्मळ व्हायचं आहे ना. सत्पात्रा वाचून सद्वस्तू टिकून राहत नाही. जर संतांचे विचार आम्हाला आमच्या अंतःकरणामध्ये जर टिकवायचे आहेत, ठेवायचे आहेत, सांभाळायचे आहेत, तर आम्ही काय केलं पाहिजे? आमचं अंतःकरण करणं महत्वाचं आहे, कारण अंतःकरणापासून सगळ्या गोष्टींना सुरुवात होत असते. अंतःकरण, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. बरं का? आम्हाला स्वच्छ व्हायचंय, आम्हाला निर्मळ व्हायचंय. मला सांगा, ज्या वेळेला तुम्ही सुपामध्ये तांदूळ घेता, बरोबर आहे की नाही? काय निवडता बरं? तांदूळ निवडता. काय निवडता? बोलायला तांदूळ निवडतो, पण ऍक्च्युली निवडतो काय आपण? खडे निवडतो, बरोबर आहे की नाही? म्हणजे जरी आम्ही तांदूळ बोलत असू तरी निवडताना बरोबर खडेच निवडतो, बरोबर आहे ना? ज्या दिवशी आम्हाला अंतःकरणातून बाजूला काय करायचं हे कळेल ना, त्या दिवशी आमचं जीवन सुंदर होईल. फक्त कळलं पाहिजे आमच्या मनातून काय फेकून द्यायचं आहे, काय टाकायचंय आम्हाला, हे ज्या दिवशी कळेल ना त्या दिवशी आमचं जीवन सुंदर होईल. बाकी आयुष्यभर जरी काथ्या कूट केला ना, बरं का, याच्याशी वाद कर, त्याच्याशी वाद कर, बरं वाद कशावरून? परमार्थावरून. आज बघा ना, सगळ्यात मोठी कीड जर असेल ना तर आपल्या पंथा पंथामध्ये जो द्वेष मत्सर आहे तो, संता संतामध्ये जो द्वेष मत्सर आहे तो, बरं का, ग्रंथा ग्रंथामध्ये जो विभागलेला मनुष्य आहे ना, सगळ्यात मोठं दुर्दैव आहे माऊली, सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. मी प्रत्येक ठिकाणी सांगत असतो, याच्या कपाळाला काय लाल टिला आहे, त्याच्या कपाळाला काला टिला, त्याच्या कपाळाला शेंदूर, याच्या कपाळाला टिल्यावर टिल्या, माझा तर डबल आहे, खाली चंदन वरती लाल.
कोणी आडवा लावलाय का, कोणी उभा लावलाय का, कोणी कसा लावलाय. अरे हे यांचा ज्याच्या कपाळाला टिळा आहे ना त्याचा द्वेष करण्यापेक्षा ज्याच्या कपाळाला टिळा नाही तो कसा लावेल त्यासाठी प्रयत्न करा ना. पांडुरंग परमात्म्याची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. पण त्याच्याकडे आम्ही लक्ष देत नाही. प्रयत्न कशासाठी केला पाहिजे? धर्मकार्य कशासाठी, कशाला म्हणतात धर्मकार्य? ज्यांनी लावलाय त्यांनी कुठला लावावा? अरे ज्याच्या जागेमध्ये जे काही पीक येते ते त्यालाच माहिती असेल ना. कमी पाण्याचं असेल त्याला काय म्हणतो आपण?